मी Satish Mane, regional agronomist, I C L. आज लिंबूच्या बागेमध्ये आपण उभे असताना आज प्रामुख्याने असं जाणवतं आहे की झाडावरती फळांची संख्या भरपूर आहे आणि आज प्रखर उन्हाळ्याची तीव्रता असताना आज शेतकरी म्हणून आपल्याला अपेक्षित असं आहे की पक्व फळाने फळाच्या सालीला फिकट पिवळसर रंग पटकन जर आला तर त्याला मार्केट व्हॅल्यू पण चांगली आहे. आणि त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी तापमान वाढ मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि अशा वेळेला झाडामध्ये शरीरामधलं पाण्याचं संतुलन असेल किंवा कीड रोगाप्रती संवेदनशीलता असेल, या दोन तीन गोष्टी लिंबू बागेमध्ये प्रकर्षानं जाणवतात. आणि याच गोष्टीच्या अनुषंगानं आज फवारणीच्या माध्यमातून असेल किंवा ड्रिपच्या माध्यमातून खत व्यवस्थापन करत असताना प्रामुख्यानं स्फुरद, पोटॅश या अन्नद्रव्यावरती आपल्याला प्रामुख्यानं लक्ष देणं गरजेचं वाटतं. आणि याच अनुषंगानं आज आपण इथं फर्टिगेशनच्या माध्यमातून शिफारस करत असताना फर्टीफ्लो पोटॅशियम प्लस की ज्याला आपण आठ शून्य सत्तेचाळीस असं म्हणतो, पिकॅसिड टेक्नॉलॉजीवर आधारित या ग्रेडमध्ये आठ टक्के नायट्रेट नायट्रोजन, सत्तेचाळीस टक्के पोटॅश सोबत सात टक्के गंधक, फळाची एक समान साई आकार असेल, फळाचा रंग असेल किंवा कीड रोगाप्रती पिकाची संवेदनशीलता असेल, या दोन तीन गोष्टी प्रामुख्यानं सुधारताना आपल्याला दिसतात. आणि त्याचबरोबर फवारणीच्या माध्यमातून झिरो एकोणपन्नास बत्तीस की ज्याला आपण पीक वांट या नावाने ओळखतो, साधारण पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी अशा पद्धतीनं जर आपण स्प्रे लिंबू बागेमध्ये प्रामुख्याने घेतले तर निश्चितपणे आपल्याला फळांची चांगली साईज असेल किंवा फळांना पटकन पिवळ फिकट पिवळसर रंग मिळून आपल्याला नक्कीच त्यापासून मार्केट व्हॅल्यू चांगली मिळण्यामध्ये मदत होईल. Thank you.